झाले झाले समाधान, झाले समाधान, तुमचे देखील चरण. झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, तुमचे देखील. आता उठावे म्हणा, आता उठावे म्हणा, उठावे म्हणा, उठावे म्हणा, येतो नाही नारायण.
झाले समाधान तुमचे झाले समाधान, झाले समाधान, तुमचे देखील चरण.
हे पहा,
हे पहा आपले पंचक्रोशीतील भारुडकर मंडळी आहे, पानेरी आहे, सडा दारोली आहे, खोंदापूर आहे, कचने आहे, काळगाव आहे, येडगेवाडी आहे.
आवाज द्या त्याला.
सर्वांनी येऊन एक पद म्हणावं अशी आमच्या मंडळाची विनंती आहे. सर्वांनी याच आणि एक पद आपण म्हणूया. एक मिनिट महाराज, पंचपदी पूर्ण करूया. सर्वांनी येऊन याच तुम्ही, अशी आमची मंडळाची विनंती आहे. घेतली का तुम्हाला? आणि तत्पत्कार महाराजांनी मगाशी सांगितलं, दोनच विषय बोलणार आहे महाराज, जास्त बोलणार नाही, कारण दोन्ही भजनं अगदी चांगल्या रीते पार पडली. महाराज कसं आहे, संस्थेचं नाव घेतलं, मी धनगर म्हटलो, आणखी काय काय म्हटलो, पण महाराज का म्हटलो, आमची सवय आहे जर चांगल्या जर मार्गाने जायचं असलं ना महाराज, ते मी सांगतो वडिलांना आमच्या म्हणजे गुरुवार्यांना सर्वांना सांगितलंय, मार्ग चांगला असला तर चांगल्या मार्गाने सरळच जायचं. जर एखाद्याने जर बळानं कोणी तर त्या मार्गात जर उटी लावली की महाराज, कारण ही लहान पोरं सर्व आहेत, मग सर्व त्यांच्या मनानुसार करायला लागतं. कोणी काही मनाला एकामेकांना लावून घ्यायचं नाही. झाला विषय इथला इथं सोडून द्या. सक्षण महाराज म्हणले मी दहा वर्षे ह्या बॅनरवरती दिसणार आहे, तुम्ही महाराज पन्नास वर्ष दिसा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु असं ह्या मंडळासमोर उन्नीस बीस करणं ह्या मंडळाला तर आवडत नाही. मी माझ्या मनाचं नाही बोलत महाराज, एवढीच विनंती करतो. आणि तुम्ही दहा वर्ष राहा, पन्नास वर्ष राहा, आमच्याशी त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही, एवढं म्हणतो. आजचा विषय इथं आपण सर्व सोडूया. बोला. तसेच आमचे महाराज आहेत आत्माराम महाराज, त्यांनी देखील यावं आणि एक पद म्हणावं अशी मंडळाची विनंती आहे. महाराज या, आणि नंतर आपण सर्वांनी मिळून आरती पण घेऊया.
हे पहा, अजून एक मला मुद्दा बोलायचा आहे.
बोला बोला.
मागाशी शेलार महाराजांना आपल्याला समजवलं कलाकाराबद्दल, तर कसं माहिती आहे का महाराज, आपण त्यांना बोलायला देतो आहे की नाही, तर त्यांना पण थोडं आपला आपलं बोललं पाहिजे. बाबा तुम्ही पुढे जाऊन बोलू नका, आहे का नाही. आता तिकडनं काहीतरी बोलणार, परत हे इकडनं बोलणार, त्यात वाढचार लागते थोडी, बरं का. आता त्यांचं बी म्हणणं आहे तुम्ही पण बोला ना, त्यांना तसं मुद्दा मांडला तुम्ही पण मांडा, म्हणजे कसं त्यांच्या मनाला थोडं हे आले वाटतं, ते बोलते ते तिकडनं अगोदर बोला, मी चुकी बोलतो असं भाग नाही, पण परंतु आपण पण त्यांना सांगितलं पाहिजे बाबा थोडं जाऊन जास्त बोलू नका, ठीक आहे बोला, लोकांना दाखवलं पाहिजे, थोडंसं बोललं बी पाहिजे, पण विकोपाला जाईल असं बोलायला नाही पाहिजे माझ्या बी हिशोबानं. आता ते पण मगाशी आई मी सांगत होतो काय जास्त बोलू नका, थांबा थांबा, पण त्यांना ऐकलं नाही बरं का. तिकडनं बोलणार आलं इकडनं बोलणार, किंवा इकडनं बोलणार आलं तिकडनं पण बोलणार. तर जेणेकरून काय करूया माहिती आहे का, तुम्ही तुमच्या कलाकारांना बोला, आम्ही आमच्या कलाकारांना बोलतो, जेणेकरून हा जेवढं बोलायचं आहे ते बोललंच पाहिजे. पण जेणेकरून आता इथून पुढे सगळ्यांनी लक्षात घ्या की जेणेकरून आपलाही त्यांच्यावर थोडा अंकुश पाहिजे.
बरोबर आहे.
ठीक आहे. आत्माराम महाराज येता ना,
महाराज येतात का महाराज?
असू जा <laughs>
या या.
महाराज या,
राजू महाराज या, तुम्ही बी या.
आपले
दगडू महाराज आहेत आपले, शेळके महाराज गेले. या तुम्ही पण या, या एक पद घेऊया या सर्व मंडळाचे या, या महाराज आपले
या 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 आरती करू या. हॅलो
तुळशीराम महाराज तुम्ही पण या.
या सगळी या. हॅलो हॅलो किती आनंदी आनंद, किती आनंदी, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, माझ्या परावे आकाश पातळावे, परावे आकाश पातळावे, ताऱ्याकडे पहावे, ताऱ्याकडे पहावे, पवित माझा पवित माझा पवित माझा. मेल्या आणि किशोर्या लातून होती चोऱ्या, मेल्या आणि किशोर्या लातून होती चोऱ्या, ज्ञानेश्वर माऊली.